अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
अतिशय बिकट अशी अवस्था इथं दिव्यांगांची करून ठेवलेली आहे त्यांनी. आणि जशी का जनावरांची जशी वर्तणूक दिली जाते तशी या प्रकारे इथं वर्तणूक दिली गेलेली आहे. आणि इथंची या दिव्यांगांच्या यांच्याबद्दल जाहीर निषेध करत आहोत. इथं जी अवस्था त्यांनी केलेली आहे ती अतिशय दुःखद आणि घटना इतनी बिकट अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे की बोलून काही उपयोग नाही.
दाखले वाटपाच्या नावाखाली दिव्यांग बांधवांची हेळसांड. शहापूर उपजिल्हा रुग्णालयातील प्रकार, दिव्यांग बांधवांचा संताप. पंचायत समिती आणि उपजिल्हा रुग्णालयाचा भोंगळ कारभार. दिव्यांगांसाठी ग्रामीण भागामध्ये विविध योजना आणि उपक्रमांच्या माहितीसाठी आज शहापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखले वाटप आणि इतर साहित्य वाटपांचं आयोजन जिल्हा परिषदेकडून करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी तालुक्याच्या ग्रामीण भागातून शेकडो संख्येनं दिव्यांग बांधव आले होते. मात्र या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात कोणत्याही प्रकारची दिव्यांगांसाठी सोयीसुविधा ठेवल्या नव्हत्या. केसपेपर काढण्यासाठी भर पावसात लांबलचक रांगा लागल्या होत्या. दिव्यांगांना बसायला जागा नव्हती, तर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली नसल्यामुळे अनेक दिव्यांगांनी नाराजी व्यक्त केली आहे. तसेच विविध साहित्य वाटप करायचं सांगून तालुक्यातील सर्वच दिव्यांगांना बोलवून त्यांची एक प्रकारे हेळसांड केल्याचं चित्र उपजिल्हा रुग्णालयात बघायला मिळालंय. उपजिल्हा रुग्णालयात दिव्यांग बांधवांची केलेली हेळसांड या संदर्भात जे अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी प्रहारतर्फे करणार आहोत, असंही सांगण्यात आलंय.
दिव्यांग बांधवांसाठी असणाऱ्या विविध योजना तसेच सर्टिफिकेट वाटप आणि इतर साहित्य वाटप यासाठी शासकीय उपजिल्हा रुग्णालय आणि पंचायत समिती यांच्यामार्फत आज तालुक्यातील दिव्यांग बांधवांसाठी एक शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र आज या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय आणि पंचायत समिती शहापूर यांच्यातर्फे दिव्यांग बांधवांची पूर्णपणे हेळसांड केली असून आज शेकडोच्या संख्येने दिव्यांग बांधव त्या ठिकाणी उपस्थित असताना यांचा भोंगळ कारभार आपल्याला तिथे बघायला मिळाला. कुठल्याही पद्धतीने त्या ठिकाणी सुविधा नव्हती, त्यांना पिण्याची पाण्याची सुद्धा व्यवस्था नव्हती. तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक बांधव या ठिकाणी आले, मात्र त्यांची हेळसांड झालेली आहे. याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष शहापूर तालुक्याच्या वतीने या दिव्यांग बांधवांची हेळसांड करणारे जे पण कोणी अधिकारी असतील त्यांना आम्ही जाब विचारणार आहोत. आणि आमचे मार्गदर्शक बच्चूभाऊ कडू साहेब यांना देखील आम्ही त्यांची भेट घेऊन या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयामध्ये दिव्यांग बांधवांची कशा पद्धतीने हेळसांड झाली.
ॲक्च्युली मला वरिष्ठांचे आदेश होते. वरिष्ठ मी कार्यालयातून मला अशी माहिती मिळाली सिव्हिल हॉस्पिटलमधून की आपल्याकडे कॅम्प होणार आहे. त्या कॅम्पमध्ये सर्टिफिकेट वाटप केले जाणार आहे. त्यासाठी त्यांना कॉम्प्युटर आणि प्रिंटरची व्यवस्था करून द्यायची आहे, बसायची व्यवस्था करून द्यायची आहे आणि आलेल्या लोकांची जेवणाची व्यवस्था करायची आहे. एवढी फक्त माहिती होती, बाकी याच्या पुढे दुसरी काही माहिती नाही मला. आणि आजपर्यंत मला लेखी आदेश पण नाही दिलेले. सरांचे वरिष्ठाचे मीटिंगमध्ये सांगितलं होतं सरांनी, असा कॅम्प तुमच्याकडे नियोजन करायचं आहे आणि फोनवर पण सरांनी सांगितलेलं की तुम्हाला हे नियोजन करायचं आहे. एवढीच माहिती दिली.
कोणत्या सरांनी?
सिव्हिल सर्जन, जिल्हा शल्य चिकित्सक ठाणे.
आज ही दिव्यांगांची इथे गर्दी झालेली आहे, ती कोणते सर्टिफिकेट त्यांना वाटप करणार आहेत?
दिव्यांग सर्टिफिकेट, डिसेबिलिटी सर्टिफिकेट.
बाकी इतर साहित्य वगैरे कोणतं?
ती मला माहिती नाही, परंतु लोकांकडूनच माहिती मिळते की त्यांना साहित्य पण वाटप केलं जाणार आहे. ॲक्च्युली मला पत्रव्यवहार माहिती नसल्यामुळं आणि कोणी सांगितलं नसल्यामुळं मला निश्चित नाही सांगता येणार की साहित्य वाटप करणार आहेत किंवा नाही, ते नाही सांगता येणार मला.
सर, आज दिव्यांग जे लाभार्थी ह्या ठिकाणी सर्टिफिकेट घेण्यासाठी कधी त्यांना जे गैरसोय होते आता त्या ठिकाणी, त्याला जबाबदार कोण नेमकं?
काय आता जबाबदार कोण असतात मी काय सांगणार, तुम्ही ठरवू शकणार, तुम्हीच ठरवा आता कोण जबाबदार आहे ते.
इथे आम्हा सर्व दिव्यांगांना जुने सर्टिफिकेटवाले आणि नवीन ज्यांना काढायचे त्यांना सर्वांनी इथे बोलवले होते. सकाळी 10 वाजेपासून इथे सर्व उपस्थित राहिले, पण त्यांची अवस्था इथेशी उभे राहण्याची व्यवस्थासुद्धा केलेली नाही, त्यांना पाणी पिण्याची सोय नाही आणि कुठल्याच प्रकारे असं त्यांनी जे सुविधा हवे दिव्यांगांना ते कुठल्याच प्रकारचे केलेले नाही. तर सरकारने जे इथेशी जे उपस्थिती केलेली आहे दिव्यांगासाठी, जे हजेरी लावण्यासाठी केलेले आहे, पण त्यांची जी दुरवस्था इथं केलेली आहे सरकारने, ही फार अतिशय बिकट अशी अवस्था इथं दिव्यांगांची करून ठेवलेली आहे त्यांनी. आणि जशी का जनावरांची जशी वर्तणूक दिली जाते तशी या प्रकारे इथं वर्तणूक दिली गेलेली आहे. आणि इथंची या दिव्यांगांच्या यांच्याबद्दल जाहीर निषेध करत आहोत. इथं जी अवस्था त्यांनी केलेली आहे ती अतिशय दुःखद आणि घटना इतनी बिकट अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे की बोलून काही उपयोग नाही. हे सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो यासाठी.
Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.